हॅलो नमस्कार सर्व माझ्या गुडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. अगोदरचा व्हिडिओ इथे स्टॉप झालेला आहे आणि हा व्हिडिओ इथूनच कंटिन्यू केलेला आहे. जसं तुम्ही अगोदर बघितलेला आहे, आम्ही गावाकडे आलेलो होतो वरवटीला आणि लक्ष्मी मातेचं ओटी भरायची होती, पातळ चढवायचं होतं, हे सगळं झालं, पूजन झालं. नंतर आम्ही घरी आलेलो होतो, काकाच्या घरी आलो. तर इथं थोडा वेळ बसलो, जेवणं खाणं झालं, सगळ्यांशी बोलणं झालं, नंतर रस वगैरे काढलं, उसाचं पिणं झालं, नंतर सोबत आम्ही पॅक करून घेतलेलं आहे. तर हे सगळं झालं आणि गावाकडे येऊन खूप छान वाट वाटत आहे. ताई म्हणत होत्या की ताई तू गावाकडे आलेलं बघून आम्हालासुद्धा गावाकडे जावं असं वाटतं. खूप छान फ्रेश वातावरण असतं गावाकडचं आणि सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. म्हणजे वर्षातनं दोन निर्धारे वरवटीला होत असतात, तेव्हा काकूच्या घरी येतो, खूप छान वाटतं सगळ्यांशी बोलून, छान फ्रेश वाटतं. तर झालेलं आहे सगळं, आवरलेलं आहे. निघण्यासाठी खूप लेट झाला, म्हणजे टायमिंग सांगितलं तर पाच साडेपाच तर वाजलेले असावे. आता आम्ही निघत आहोत परत जायला. तर आजचा दिवस इकडेच गेला, म्हणजे घरातनं यायलाही थोडासा लेट झाला होता. अकरा वाजता घरातनं निघाला आम्ही, तिथून सोनाळा, सोनाळा वरवटीला. इथं आल्यानंतर मग लक्ष्मीपूजन वगैरे करायला तिथं थोडासा वेळ, मग घरी थोडा वेळ बोलत बसलो, जेवणं खाणं झालं, यामध्ये भरपूर वेळ गेलेला आहे. तर असो, आता आम्ही फायनली घरी जायला निघालेलो आहोत. आता जाता जाता खूप लेट होणार आहे आम्हाला. जसं येते वेळेस आम्ही एन्जॉय करत आलो, जाते वेळेस काही एन्जॉय वगैरे आम्ही केलेलं नाही, कारण सगळ्यांची पोटं भरूनच होते, कुणाला काही खायची प्यायची अपेक्षा नव्हती. पण जाता जाताच अंधार होणार होता आणि या वेळेत कसं असतं ना, सगळे घरी जाणार असतात, तर रोडवरती खूप ट्रॅफिक असतं, घरी जाणाऱ्या गाड्याही तशाच असतात. आणि गावाकडे एक असतं की जनावरं खूप असतात रोडवरती घरी जाणारे या वेळेत, म्हणजे सकाळच्या वेळेत एक आणि या वेळेत एक खूप हे असतं, पूर्ण रोड जाम असतो. फक्त शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी, बैल हे सगळं पूर्ण रोड भरून असते. तर हे सगळं आपल्याला हे करत जायचं आहे, म्हणून थोडासा वेळ जास्त लागणार आहे. गावाकडचा रोड तसाच असतो, जसा मेन हायवे असतो तिथं जाण्यासाठी तितका प्रॉब्लेम येत नाही, कारण जास्तीने आपल्या आपल्या रस्त्याने जातात. पण गावाकडे तसं नसतं, एकच रोड असतो आणि त्या रोडवर येणारी जाणारी, नंतर त्यामध्ये जनावरं, त्यामुळे थोडासा वेळ जास्त लागतो. तर असं आम्ही भालकीला आलेलो होतो आणि इथं होलसेल दुकान होतं, मी तेच दाखवत होते तुम्हाला. म्हणजे जेही जास्त प्रमाणात आपल्याला सामग्री घ्यायची आहे तिथं व्यवस्थित भेटते कमी रेटमध्ये. तर ते बघत बघत आम्ही सगळा <laughs> एन्जॉय घेत जात आहोत. इकडं सगळे फळाचे दुकानं, म्हणजे आता इव्हनिंगची वेळ झालेली, वातावरण छान झालेलं आहे, खूप छान वाटतं यावेळी, एकदम गारगार हवा आहे, ऊन तितकं भयानक नाही, छान आहे. जात वेळेस खूप ऊन होतं, एकदम गरमी व्हायला लागलेली होती, तरी पण आता खूप ऊन वाढलेलं आहे, गरमी तशीच होत आहे. म्हणजे इथून उन्हाळा सुरू होतो. असं म्हणतात की वेळा अमावस्यापासून दिवस मोठा होतो, थोडा थोडा करून शिवरात्रीपर्यंत दिवस मोठा होतो. आता कसं आहे ना, सहा वाजताच दिवस मावळतो, पण आणखीन थोड्या दिवसाने काय होतं, सात वाजेपर्यंत दिवस असतो, म्हणजे सात वाजता दिवस मावळतो.
तर आता टायमिंग साडेसहा पावणे सात वाजत असतील. बघू शकता पूर्णपणे अंधार पडलेला आहे. सगळीकडे लाईटाची चमकधमक आहे. म्हणजे मंदिर वगैरे जिथं जिथं आहेत ना तिथं अशी कलरफुल लाईटिंग लावलेली आहे. खूप सुंदर वाटत होतं ते सगळं पाहत पाहत आम्ही जात आहोत. आता तरी पूर्णच अंधार पडलेला आहे. म्हणजे आम्हाला सोनाळा जाता जाताना टायमिंग आठ सव्वा आठ वाजलेले होते. खूपच अंधार पडलेला होता. तर इकडे वेदिकाही झोपलेली आहे. म्हणजे येते वेळेस झोप काढत होती आणि जाते वेळेस जसं गाडीत बसते ना तिला काय प्रॉब्लेम होतो काय माहिती, म्हणजे डोकं वगैरे दुखतं तिचं, त्यामुळे थोडासा रेस्ट घेत असते ती. तर फायनली आम्ही सोनाळा आलेलो होतो. येता येता खूप लेट झालेले, पूर्णपणे अंधार पडलेले, सव्वा आठ तरी वाजलेले आहेत. तर आता इथून मला एस टीला जायचं आहे, पण त्या अगोदर मी आलेली आहे आईकडे. म्हणजे येते वेळेस आईकडे मला येणं झालेलं नाही. फक्त पूजाच्या घरी थांबले थोडा वेळ आणि पटकन आम्ही जायला निघालेलो होतो, कारण अगोदरच खूप लेट झालेला होता. तर म्हणलं तेव्हा या आईकडे गेले नाही. तर आता एस टी तर यायला आणखीन थोडासा वेळ, अर्धा तास टाईम आहे, तोपर्यंत आईपाशी बसावं. तर आलेली आहे, आईने चहा वगैरे केलेला आहे सोनलनं, तर चहा पिलेला आहे. मी, आई, बाबा सगळेजण चहा पिलो. नंतर भैया पण आहे, त्याच्याशी थोडा वेळ बोलत बसले. नंतर सोनलचा स्वयंपाक चालू होता, म्हणजे खिचडी बनवत होती, तर थोडा वेळ तिच्याशी बोलत बसले. तोपर्यंत एस टी आलेली होती. एक अर्धा तास आईपाशी थांबले मी आणि एस टीमध्ये बसून आम्ही आलो घरी. घरी येता येता खूप लेट झालेला होता, टायमिंग खूप झालेलं होतं, नऊ तरी वाजले होते. साडेआठ वाजता गावातनं एस टी आली. मग तिथून कमलनगरला यायला अर्धा तास लागला आम्हाला. म्हणजे बस होरंडी वगैरे करून येते, त्यामुळे थोडासा लेट जास्त झाला. म्हणजे गावं जे आहेत ना आडमार्गी तिकडेही जाते संध्याकाळची जी एस टी असते. तर घरी येता येता नऊ वाजलेले होते. आल्यानंतर जी ही कामं होती, म्हणजे भांडे तर मी क्लीन केलेले होते, कपडे काय मी रात्री धुलेले नाही आहेत, जे पाहिजे होते तितके धुवून घेतलेले आहेत आणि बाकीचे मी तसेच बकेटात भरून ठेवलेले आहेत. रात्री काहीच केले नाही, कारण प्रवास केल्यानंतर खूप थकवा येतो मला. आल्यानंतर अगोदर चहा वगैरे करून घेतलं, चेंज केलं, देवाला दिवा लावलं आणि येजूपर्यंत दिनेश आलेला होता आणि बाबांचं जेवण पण चालू होतं. म्हणजे मी फळं वगैरे बनवलेले होते, फळं, सपक वरण, तेलची हे सगळं मी बनवून ठेवलेलं होतं. आणि बाबा दुपारी जेवणही केलेले नव्हते, म्हणजे हे म्हणत होते बाबा आलेच नाही दुपारी जेवण करायला, म्हणून थोडंसं लवकरच बाबांचं जेवण झालं. मी येजूपर्यंत बाबांचं जेवण झालेलं होतं. दिनेश काय जेवलेला नव्हता. आल्यानंतर त्याला जेवायला वाढलं. स्वयंपाक वगैरे मी रात्री काहीच बनवले, खूप थकवा मला आलेला होता आणि जी मी स्वयंपाक बनवलेला होता अगोदर ते तसाच होता, कोणी जेवण केलेलं नव्हतं. आल्यानंतर ते सगळ्यांना जेवण वा जेवायला वाढलं. माझा शुक्रवारचा उपवास होता, तर फळं वगैरे घेऊन आले होते, पण काहीच खायचं मन नाही, असं डोकं दुखायला, एकदम तब्येत बिघडलेली होती त्यावेळेत माझी, त्यामुळे मी काहीच खाल्लं नाही. फक्त चहा घेतला आणि सगळं जिथल्या तिथे ठेवून मी झोपलेली होते. म्हणजे किचनचं तितकं आवरलं, कारण सकाळी मला लवकर स्वयंपाक करायचा असतो. तर असो ही सकाळची वेळ आहे. सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. उठायला लेट, म्हणजे जे थकवा आहे ना कालचा ते आणखीन गेलेलाच नाही. साडेपाचला उठलेली आहे. उठल्यानंतर ही जी वांगी आहेत हे मी गावाकडून आणलं, म्हणजे वरवट्टीला गेलेलो होतो आम्ही काल, तर तिथंच काकूनं दोडके, वांगे, टमॅटो, हिरवे टमॅटो दिलेले आहेत. ते सगळं त्यांनी शेतात लावलेलं आहे, तर तेच काकून दिलेले होते. चटणी वगैरे करणारे टमॅटोची नंतर मी अगोदर इकडं मी वांग्याची भाजी बनवत आहे. म्हणजे विचार करतो की काय भाजी बनवावी, आता डाळ तर लावली आणि तितका वेळही नाही, लेट झालेला आहे मला उठायला, त्यामुळे म्हणलं झटपट वांग्याची भाजी बनवावी. वांगे तितके व्यवस्थित नव्हते, किडे लागलेले होते. तर मी छान त्यामधले जितके चांगले चांगले तितके वांगे मी कट करून घेतले. भरला वांगा बनवायचा विचार होता पण वांगे व्यवस्थित नव्हते, त्यामुळे उभे उभे कट करून घेतलेले आहेत मी. आणि तेल जे आहे ना कढईमध्ये काल तेलच्या तळलेलं होतं मी, ते तसंच मी कढई झाकून ठेवली होती. काल काहीच काढाकाढ केलेली नाही आहे. तर आता मी ते तेल तांब्यात काढून झाकून ठेवलेलं आहे आणि तीच कढई मी भाजी करण्यासाठी घेतलेली आहे. तर अशा प्रकारे वांग्याच्या मी उभ्या उभ्या फोडी करून घेतल्या, पाण्यात टाकून ठेवल्या, म्हणजे असंच ठेवलं तर काळपट पडतं वांगं. नंतर खोबरं जे लक्ष्मी मातेला फो ओवाळलेलं होतं ते पूजाचं पण इकडंच आलेलं आहे, तर ते सगळं मी काढून खिडकीत ठेवलेलं आहे. म्हणजे पिशवीत होतं तसंच पिशवी मी घेऊन इकडं आले, काढायचं लक्षात राहिलं नाही, ते इकडंच आलेले दोन्हीही असं ठेवलेलं आहे. आता पटकन भाजी बनवू. हे जे वाटण मी करून ठेवलं डब्यामध्ये, खोबरं, तीळ, नंतर शेंगदाणे हे एकत्र मी भाजून वाटून ठेवले खूप सारं, म्हणजे ज्यावेळेस घाई गडबड आहे त्यावेळेस आपल्याला पटकन ते होऊन जातं, म्हणजे वेगळं आपल्याला भाजत वगैरे बसायची गरज नाही. म्हणून मी एक आठ दिवसाचं भाजून वाटून ठेवलेलं आहे. खूप छान वांग्याची भाजी बनते यानं. तर कशा पद्धतीने बनवत आहे, तर कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलं, ठेचलेला लसूण टाकलेला एक पाच सात पाकळ्या. जसं लसणाचा कलर चेंज झाला यामध्ये मी थोडंसं धना पावडर, हळदी पावडर टाकलं, परतून घेतलं. नंतर जे वाटण मी करून ठेवलेले खोबरं, तीळ आणि शेंगदाणा, ते वाटण मी वाटीभर टाकलेलं आहे, परतून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये टाकूया वांग्याच्या फोडी. तर इथे वांग्याच्या फोडी टाकून थोडा वेळ परतून घेऊया. या प्रोसेसमध्ये गॅस कमी ठेवायचा, पण गॅस इथं खूप फुल झालेला आहे इकडच्या साईडचा आणि ते कमी होत नाही, कमी करायला गेलं तर बंदच होतो, नुसता प्रॉब्लेम आहे गॅसचा. तर असं परतून घेतलेलं आहे थोडा वेळ. नंतर मी टाकलं पाणी, म्हणजे थोडीशी रस्सा भाजी बनवणार आहे चपातीसोबत आणि भातासोबत होऊन जाईल. आता वेगळं वरण वगैरे मी यावेळेस बनवलं नाही. आणि दिनेशला पण उठवलेलं आहे, म्हणजे आंघोळ वगैरे होईल तोपर्यंत मी चपाती बनवून घेते. भात पण कुकरला लावलेला आहे. तर फोडी टाकून मी थोडा वेळ परतून घेतलं, पाणी टाकलं, नंतर मी मसाला टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, मिक्स केलं, झाकून ठेवलेले आहे. तर जी ही मॉर्निंगची कामं आहेत नंतर करणार आहे. आज खूपच लेट झालेलं होतं मला प्रत्येक कामाला आणि कालची कामं खूप सारी माझी राहिलेली आहेत. तर एक वेळा वांग्याच्या भाजीला परतून घेते. अगदी पाच ते दहा मिनिटात भाजी बनवून तयार होते, म्हणजे जास्ती आपल्याला शिजवायचं नाही. वांगं जास्त शिजलं ना एकदम असं होतं ना ते खावंच नाही वाटत, एकदम बेचव लागतं. त्यामुळे वांगं जे आहे ना नव्वद टक्के शिजलं तर परफेक्ट भाजी बनते. या प्रोसेसमध्ये गॅस बंद करायची आहे. तर गॅस बंद केलेला आहे, भाजी बनवून तयार झाली. नंतर मी चपाती बनवली, दिनेशला जेवायला वाढलेले, त्याचं सगळं आवरलेलं आहे. टिफिन वगैरे पॅक करते. नंतर जी बाकीची माझी मॉर्निंगची कामं आहेत ती आवरून घेते.
हॅलो नमस्कार, सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. टायमिंग बघू शकता, सकाळचे पावणे दहा वाजलेले आहेत. आत्ता मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आज नुसताच गोंधळ आहे सकाळपासून, एकही काम वेळेत आवरेना आणि दिवसभराची काय काय कामं आहेत तेही सांगत आहे तुम्हाला. नुसता गोंधळ आहे ऐकूनच मला चक्कर येत आहे विचार करूनच की कसं आवरेन मी, कारण कपडे इतके झालेत ना. काल मी गेलेली होती वरवटीला, लक्ष्मीपूजन झालं काल, म्हणजे पूस महिन्यामधला शेवटचा शुक्रवार होता. आता दुसऱ्या शुक्रवार तर आमुष्याचा आहे, मग त्या दिवशी जाणं होईल न होईल, त्यामुळे म्हणलं या शुक्रवारी जावं. तर काल दिवस तिकडंच गेला माझा, म्हणजे इथून जायलाच वेळ झालेला होता. नंतर घरी यायला तर रात्रीचे साडेआठ वाजले होते. त्यानंतर स्वयंपाक पाणी हे ते करण्यामध्ये रात्रीचे पूर्ण बारा वाजलेले होते. असं ताईनं होत असतं कधी कधी. पण आजचं काम कसं आवरायचं तेच विचार करत आहे. दळण करायचं, जेवायचं पीठ नाही आहे, कपड्याचा तरी भारा झालेला आहे. म्हणजे हे तिरुपतीला गेले होते तिकडून आणलेले कपडे आहेत. काल मी कपडे धुले नाही ते पण आहेत. आता ते सगळे कपडे धुवायचे. किचनमध्ये तर सांगूच नका, मग तुम्ही दाखवणारही नाही तुम्हाला. अंधारात दिसणार झाले, लाईट बंद आहे तिकडची. असं खूपच झालेलं आहे असतं. एक वेळचं सगळ्यांचं जेवण झालं, मग भांडेच तसे झाले, पसारा तसा झालेले, काहीच आवरलेलं नाही. देवपूजाही आत्ता झालेली आहे. तर वातावरण बघू शकता छान झालेलं आहे आजचं वातावरण. म्हणजे कपडे धुवायला थोडासा लेट झाला तरी पण कपडे व्यवस्थित वाळतील तसं झालेलं आहे वातावरण. तर विचार करते सुरुवात कुठून करू, अगोदर किचनचं काढू का अगोदर कपडे धुवू का अगोदर दळण करू. पीठ कितीही नाही असलेलं तेवढ्या भाकरी आज बनवल्या मी. आणि दिनेश कॉलेजला गेलेले पण दीपक आवरातला गेलेले, काहीतरी काम आहे त्यांचं, नुसते ते कागद गोळा करायचं काम चालू आहे. आता ते फॉर्मवर सिग्नेचर लागणार आहे, याच्यावर हे सिग्नेचर लागणार आहे. दिनेशचं काहीतरी राहतं, त्याला सुट्टी राहत नाही, म्हणून ते दिनेशचं काम दीपकला चाललेलं आहे. त्यामुळे ते दिनेशचंच काहीतरी सिग्नेचर लागणार होते तिथले, मग गेलेला आहे आवरातला तो. नंतर बिदरला पण जायचं आहे, नंतर सोनाळी जायचं आहे. आणि इथल्या शाळेत म्हणजे जिथं जिथं शिक्षण झालेलं आहे तिथलं तिथलं ते सगळं सिग्नेचर लागणार आहे. तर चला आता विचार करूनच मला चक्कर येत आहे की कुठून सुरुवात करू. असं अगोदर कपडे सगळे निरम्यात टाकणार आहे मी, मग मी भांडे काढणार आहे, मग कपडे धुणं झाल्यानंतर दळण करणार आहे. म्हणजे आता दळण करून ठेवलं तरी कोण दळणार इतक्या लवकर, रात संध्याकाळ होणारच आहे, त्यामुळे दळण करून ठेवल्यानंतर अगोदर जी कामं आहेत ती आवरते मी. नंतर एक सांगायचं राहिलं, तुरीचं पोतं इथंच आहे, आठ दिवस झाला आणून.
तर बघूया आता या तुरीचा कधी मुहूर्त लागणार डाळ बनवण्यासाठी, कारण होतच नाही. जी धावपळ माझी दिवसभराची होते ना, त्यामध्ये सकाळपासून संध्याकाळ कशी होते अजिबात कळत नाही. तर असं बाबांचं पाणी संपलेलं होतं, तर पाणी गरम केलेलं आहे. काहीतरी आयुर्वेदिक काड्या टाकत असतात ते ते टाकून मी पाणी उकळवून इकडच्या रूममध्ये आणून ठेवलेले. म्हणजे बाबांचं जेवण खाणं तिकडंच होतं, पाणी तिकडंच ठेवते मी. म्हणजे काहीतरी त्यांचं आयुर्वेदिक औषध वगैरे राहतं, सगळं तिथंच राहतं, मग पाणी तिथंच ठेवत असते. ठेवलेलं आहे. जेवण झालेलं बाबांचं तर ताट वगैरे आणलं आणि हे ताट त्याच्यावरती झाकून येते. म्हणजे दिवसभर अशा चर्चा चालू असतात, या रूममधून त्या रूममध्ये, त्या रूममधून या रूममध्ये सुरू असतं माझं. कपडे पण रात्रीचे धुवून टाकलेले होते, तिथंच टाकलेले होते, मी रात्रीच्या वेळी बाहेर टाकत नाही. तर ते हे कपडे काढून जिथल्या तिथे हँगरला ठेवून देते. म्हणजे तितके काही सकाळच्या वेळेत अडकलेले नव्हते, जे एक्स्ट्राचे ठेवलेले होते तेच मी सकाळी सगळ्यांना घालण्यासाठी दिलेले होते, कारण थंडी असते रात्री, त्यामुळे व्यवस्थित वाळीन फॅन वगैरे ऑन केलेलं नव्हतं मी. तर हे कपडे मी जिथल्या तिथे अडकवून ठेवते. आणि जे कपड्याचा भारा झालेला आहे ना, आता ते मी अगोदर निरमा टाकते, म्हणजे भिजत राहील, नंतर भांडी क्लीन करणार आहे. आणि दीपक आवरातला गेलेले नाही आहे. म्हणजे इतके दिवस दीपक घरी राहत होता जेव्हापासून की कॉलेज त्याची सुट्टी झालेली आहेत, पण आता कॉलेज स्टार्ट झालेले दीपकचे एक तारखेपासून आणि सोमवारपासून तो पण जाणार आहे. आज आवरातला गेलेला आहे, उद्या तो कॉलेजला जाणार आहे. तर या प्लेटामध्ये भाजी घालून देते शेजाऱ्यांच्या, त्यांचं प्लेट इथंच होतं, तर वांग्याची भाजी बनव बनवलेलीच आहे. प्लेट खूप दिवस झाले इथंच आहे, तर ते अगोदर देऊन आलेलं आहे आणि परत मी माझ्या कामात लागलेली आहे. तर दिवसभर अशीच एकटी एकटी आपली कामं आणि मी फिक्सच असतो, कोणी नसतं यावेळेत. आता दीपक जसं कॉलेजला जायला स्टार्ट झालं मग खूपच एकटं एकटं वाटतं, म्हणजे अशा मोठ्या घरामध्ये एकटं एकटं थोडंसं <laughs> वेगळं वाटतं ना, त्यामुळे टी व्ही चालू असते, तीच पक्की माझी साथीदार आहे टी व्ही. कोण कुठेही जावं टी व्ही कुठं जात नाही, तर चालू असते ते गुणगुण गुणगुण चालू असतं माझ्या कानामध्ये टी व्हीचं आणि मी माझी कामं आवरत असते.
तर इकडे जे कपडे आहेत ते ठेवलेत, नंतर हँगरला ठेवणार आहे जे धुलेले आहेत. आणि जी धुणं ते आहेत ती इकडे मी बकेटात घालून ठेवलेले. जर सकाळी बकेट पाहिजे होतं कशाला तर यांना, तर ते बकेटात सगळे कपडे खाली ओतलेले तिथं. तर आता सगळे काढून घेऊया. साडी आहे, त्यांचे कपडे आहेत, दीपक दिनेशचे आहेत, सगळ्यांचेच कपडे आहेत, थोडेफार बाथरूममध्ये आहेत. तर इथे सिलेंडरवरती जे हे आपला हात वगैरे पुसायला कपडे लागतात ते मी ठेवत असते, म्हणजे इकडे तिकडे ठेवलं तर भेटत नाही, तर इथंच ठेवत असते मी. म्हणजे जे खराब झालं गाऊन वगैरे आहे तेच मी हात पुसायला ठेवत असते. तर इकडे मी गरम पाणी घेतलेलं आहे. कपडे कितीही घाण असो बघा, थोडंसं कोमट पाण्यात थोडा वेळ भिजत ठेवलं ना खूप लवकर क्लीन निघतात ते, म्हणजे जास्ती आपल्याला जोर लावायची गरज पडत नाही. तर बघू शकता जसं धोब्याच्या घरात कपडे होतात ना तसे झालेले आहेत आज. <laughs> आणि रोजही कपडे खूपच पडतात, पण आज त्यापेक्षाही जास्त आहेत. म्हणजे रोज दोन बकेटं भरतात, आज तीन बकेटं भरणार आहेत असं वाटत आहे. तर असं इथे निरम्याचं पाणी केलेलं आहे, म्हणजे डिटर्जंट आहे घडी तेच टाकलेलं आहे मी. आणि गरम गरम पाण्यामध्ये इथे सगळे कपडे काढून काढून वेगळ्या बकेटात ठेवत आहे, एक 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 एक. आणि तुमची अशी कमेंट आली होती की ताई किती काम करते का, थोडंसं रेस्ट पण घे. तुमचं बरोबर आहे, योग्य आहे. आपल्या शरीराची काळजी आपल्याला घ्यावीच लागते, कारण ही जी कामं आहेत ना, आपण ठीक असलो तर सगळी कामं आपण झटक्यात आवरू शकतो, आपणच ठीक नसलो तर कामं कशी आवरणार. हे पण एकदम व्यवस्थित आहे, काळजीपूर्वकच तुमचे कमेंट येत असतात, पण काही पर्याय नाही याला. आता मी आराम घेईन तरी कपडे कोण धुणार, मग असं होत आहे. त्यामुळे नकोच तर वाटतं आहे, खूप थकवा आलेला आहे. काल जे प्रवास झाला ना, जितकी घरची कामं करू मी थकवा येणार नाही, पण प्रवास झाल्यानंतर खूप थकवा येतो. मला काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, समजत नाही. काय तिथं जाऊन मला काम नसतं, निवांत बसूनच जाते, तरी पण काय होतं काय माहिती, डोकं दुखणं, अंग दुखणं हे सगळं प्रॉब्लेम मला होतात. तरी पण बघा हे कालचे कपडे आहेत, दोन दिवसाचे आहेत, म्हणजे हे गेलेले होते तिरुपतीला, तिथून आणलेले आहेत. तर ते सगळे कपडे मी निरम्यात टाकून घेतलेले आहेत आणि आता अगोदर धुवून घेते आणि भांडी पण मला घासायची आहेत. आता नंतर मी किचन आवरणार आहे. अगोदर भांडी ते म्हणजे अगोदर कपडे धुवूया, कारण वातावरणाचं काही सांगता येत नाही, कधीही पाऊस शकतो येऊ शकतो, कधी आभाळ येऊ शकतो. आणि आत्ताच भयानक ऊन होता आणि आत्ताच एक आभाळ आलेले, त्या आभाळाला बघूनच अगोदर मी बकेट घेऊन बाहेर आलेले आहे. तर जे मेन गेट आहे बाहेरचं ते अगोदर काढून घेते, कारण पाण्याचं बकेट वगैरे मला नेता येत नाही, त्यामुळे ते काढलेलं आहे. कारण आता हे कपडे धुण्यासाठी चार पाच बकेट पाणी धुण्यासाठीच लागणार आहे, नंतर पिण्यासाठी वेगळंच पाणी लागणार आहे. तर एक एक बकेट नेऊन खाली ठेवत आहे, नंतर पाण्याचं एक बकेट घेऊन जाते आणि मग कपडे क त्या दगडावर बडवून बडवून आणते आणि वरी आणून पिळत असते नळापाशी, म्हणजे खूप सारं पाणी लागतं, मग किती नेणार बकेट बकेटानं. तर सगळे कपडे मी धुले, पिळलेले आहेत, म्हणजे दोन तीन पाण्यानं पिळलेले आहेत. आणि जे कपडे निळमध्ये मला घालायचे होते, बाबांचे कपडे व्हाईट असतात, नंतर दिनेशचा कॉलेजचा युनिफॉर्म असतो, ते सगळे मी निळमध्ये घातलेले आहेत. आणि सगळे कपडे भरून मी वरती घेऊन जाते, कारण इथं तरी कपडे हडकणार आहेत, खूप जास्त आहेत. गेट पण मी बंद केले, दार पण बंद करते आणि वरी जाऊन सगळे कपडे अगोदर मी घालून येते. म्हणजे दीपकही नाही यावेळी, तोही आवरातला गेला, बाबाही बाहेर गेलेत, यांचं फिक्स असते गॅरेजमध्येच राहतात, दुपारी जेवण करायला येतील, तोपर्यंत मी माझी कामं आवरून घेते. आणि जे ढाळे खायला आणलेले आहेत ना, खाणं झालं नाही या कामामध्ये, तर सगळे ढाळे मी वरती आणून इथं वाळू घातलेले आहेत. म्हणजे हडकल्यानंतर एक वेळेला उसळ तर होईल, याची ठेवल्या ठेवल्या खराब होणार होते, म्हणून इथं आणून टाकलेलं आहे. तर असो ताईनो, तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की कळवा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करत आहे. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ.